श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत नक्की ऐका. भगवान शंकरांची अतिशय आवडती सेवा. भगवान शंकरांची कृपा तुमच्यावरही होईल. शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत. ओम नमः शिवाय. महिम्न शिव शंकरा तव अगदबा थोरवी, अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणासना बामिती, अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत बावेदते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो, कवित्व बघतो कडे तव गुणास ना पारतो. महिन्मनच ही सुधा मधुरती शिवा आवडे, जरी पुढती ब्रह्म तो नवलकातव्या भासते. पतित मज पावन्या मन रमो तुझे गायणी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुरदाहका जीवनी. जगी जनक ब्रह्म तो जगत जीवना श्रीहरी, शिवा विलय साजसे कथित वेद ते तीनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना, अजान तुझला कसे सकल जाणती सांगना. कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे, भ्रमात पडता जग शिव कधी कुन्हा ना मिळे. कुतर्क बग संभ्रवी विचल भाविकांना करे, जगात मूळ का कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टीतले, चराचर ही निर्मिशी अति सुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणम रम्य ही भोवती, जरी कळत नास्तिका पठत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ तो कपिल सांख्य ना योगबा, रुचे पशुपती जो विविध जो गमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती, जशा सकल त्या नद्या धवल सिंधुला भेटती.
जयास खटवांगही परशुभस्म नंदी प्रिया. करात कवटी धरी अजिन सर्प शोभे जया. शिवावरत आत्मजा उघडी नेत्र आता तरी. कृपाळू शिवतोषता सकल सिद्धी लाभे खरी. अशाश्वत जगास या परमत्व मानी कुणी. कुणास सत भासते असत सांगती ते कुणी. आता त्रिपुरनाशका शरण येत चक्राऊनी. शिवा शरण येत जो सकल पावतो जीवनी. वितर्क घडता हरी अजन अग्निला मापिती. महिम्न कळता तुझे षडरिपू झनी त्यागती. बघा षडरिपू कसे करीत मानवाची स्थिती. शिडाविन चितारुते किती भवसागरी धावती. शिवास शिरपंकजा विमल आपुले वाहता. म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जणू अजेय लंकापती. विनम्र शरणागता सकल अर्पितो श्रीपती. त्रिलोक जय लाभता बहुवसे अहंता मना. म्हणे कठीण जिंकणे मजसी आज वय कैलासना. क्षणात बघलोपले अखिल राज्य लंकापती. करी जवळ ना कधी विबुध हे अहंते प्रती. त्रिलोक अनजिंकला सबल इंद्र बाणासुरे. अजेय बगबान तो नवलना परी हे खरे. जया वरद श्रीपती नच उने तया जीवनी. शिवा शरण येत जो सकल लाभते जे मणी. सुरास भय जाहले त्रिनयना विषा पाहता. जगा अभय अर्पिले सकल ते स्वये प्राशता. विनाश टळला परी विष प्रभावतो आगळा. शिवास बहुशोभतो विमलकंठ तो बानिळा. समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी. हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्म तो तुझ शिस्त स्वस्थता लाभते. जगी विचल राहती मदन बाण जाला ऋते. करीत शिव तांडवा प्रलय नर्तनी भासका. फिरे भुज तुझे असे विखरती नभी तारका. जटा झटकता तये पळती स्वर्गीच्या देवता. शिवासलय सृष्टीच्या नच गमे खरा रक्षिता.
जटेत बग शोभते धवल शुभ्रती गोमती. जरी गगन दिव्यती शिव तव शिरास बिंदू प्रती. शिवे भागीरथा प्रती धरतसे तिला आणले. जगात व द्वीप सात ते बहुत साजरे शोभले. सदाशिव करी गमे बहु धनुष्य मेरू महा. तुझ्या धरतीच्या रथा रवी व चंद्र चक्रे पहा. उपेंद्र भगवान ज्या जगत ब्रह्म तो सारथी. असा शिव समर्थ त्या त्रिपुरदाह लीले प्रती. शिवानित सहस्र ते कमल पुष्प वाहे हरी. क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी. हरीस शिव तोषता नित सुदर्शना अर्पिले. करात बग विष्णूला जगत रक्षण्या शोभले. सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना. मनात जरी वासना नच फळेल आराधना. विषाद जगती वृथा अढळ ठेव श्रद्धामणी. मना फळती यज्ञ ते श्रुती सजानता जीवनी. शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्ष तो. परी तव कृपा नसे तर कसा फळे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे. तिथेच शिव नांदतो विमल भाव भक्ती जिथे. पिताच बग भाळतो विमल शारदेच्या वरी. बनोन मृग ब्रह्म तो विचल धावतो सत्वरी. शिवास नचते हे रुचे शिव बने क्षणी व्याधतो. नभात शिवबाण तो नित मृगाकडे धावतो. क्षणी मदन जाळीला नीत धनुष्य ज्याचे करी. असा मदन भस्म तो तृण जळे जसे सत्वरी. तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती. शिवास वश मनितो नच अजान श्री मुग्धती. शिवा सतत सोबती विहरता स्मशानी भूते. गळ्यात नरमुंडकी तनुस भस्म ते शोभते. भयावह स्वरूप हे वरदची गमे सेवका. अमंगल दिसे परी पर मंगल भाविका. समाधी जप साधना करीती नित्य योगी झटे. फुले सुखद भावना तनुस रम्य काटा कुटे. झरा नयनी पाझरे शिव सरोवरी डुंबती. शिवास मनसे जगी परमतत्व बा सांप्रती.
महेश रविचंद्रमा जल समीर ना आपती. तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नी तू. असाच शिवज्ञात जो सीमित ते बुधा भासते. शिवाविन नसे जगी अमरतत्व विश्वात ते. महिन्म नच वर्णवे म्हणती वेद ते तीनही. तसेच नचती न त्या बग कळे अवस्थेतही. परी शिव त्रिवेणी त्रिभुवनात साकारतो. ध्वनी प्रणत ब्रह्म तो शिवस्वरूप ओंकार तो. महेश भवरुद्र तो पशुपती शव उग्र तो. शिवाष्टकची भीम तो अंतयात ईशान तो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूप ते प्रियतया नमो आदरे. स्वरूप अनुचे परी नभ शिवा पडे ठेंगणे. सदा वसत अंतरी प्रिय तुला अनंतावने. लहान अनथोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ तू तू नमन घेई सर्वात्मका. रजोगुण वसे बहु अजन त्या भवा वंदितो. तमो गुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू बहुगुणी मृडा वंदितो. शिवा सकल यज्ञ तू परमनिर्गुणा वंदितो. जरी विचलया मनाचरण हे तुझे लाभले. तयास खुळका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली. विशाल गिरिका जळा सकळ ओतले सागरी. करी सुरतरू बघा सरळ लेखनी साजरी. जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना. अहर्निश लिही तरी शिवगुणास तो पारना. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्यते. शिरी सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन कर्पिता मधुर अमृताचे परी. महिन्म रचना जगी अमर पुष्पदंता करी. की निर्मल महिन्म हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिव जगी तया स्थानते. जगात धन कीर्तिनी विमल संतती लाभते. महेश तुझिया परी नच बरी दुजी देवता. गिरीश महिमा परी नच बरा दुजा तारता.
सदाशिव गुरुपरी अमर तत्व ना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळेल बहुपुण्य बा पठत या महिन्मास ते. करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांश ते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी. तथा भ्रमण भुवरी सकल तीर्थ केले जरी. मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंता प्रती. महान रूप शोभतो सकल यक्ष ते मानिती. शिवा शरण येत तो शिवतयावरी कोपता. महिन्म तव दिव्य हे रचित कोपते भ्रष्टता. महिन्म विनये खरे पठन रोज केली कृती. शिवा समीप पोचवी घडवी स्वर्ग मोक्षाप्रती. महिन्म वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते. असे सुफल स्तोत्र हे नच ठरे कधी व्यर्थ ते. सुशब्द सुमने पूजा शिवपदावरी वाहता. सदा शिवची पावतो शिव महेश माझा पिता. न तत्व तव जाणतो शिव कसा मला न कळे. परी नमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे. जरी पठन एकदा द्वय किती नदा जो करे. हरी सकल पाप तो शिव जगात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंताकृती. हरी सकल पाप जी प्रिय शिवा असे फारती. करीत नित पाठ जो पठन चित्त एकाग्रता. तयास शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्ण बाजनक श्रेष्ठ गंधर्वची. मनोहरची पुण्यदा अनुपमेय हे सत्यची. सदा शिवसुता गमे अमर दिव्यवाणी खरी. शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंत विरचित शिवमहिम्न स्तोत्र संपूर्ण. तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शिवाची कृपा नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ.